लांब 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 जाऊ, तेवढा नको जाऊ जाऊ. अजून तिथंच पेज आहे, तिथंच पेज आहे. अरे दुकानाला टाईट पेज करायला लागेल.
आलो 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 आलो.
सोन्या ये, ये इकडे इकडे.
चल ये, चल.
असते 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 मित्रा.
सोन्या लवकर बघायला नव्हतं भेटत, पण आता खास गावाला गावात बघू शकता.
आहे का रस्ता?
हाय हाय चल. हे चालवायला आणलं त्याला चिखलान, हे वाटला बी नव्हता. सचिनदाने मला फोन केला, बोलत
अवसरला
बैल येणार आहे सोन्या आपल्या गावान, तर जरा शेतान चालवायचं आहे. तर चालवलं तर बघू, पहिले बघू शेत कसं आहे कसं नाही. दादाला विचारू चालेल का नाही, मग चालू. सोन्याची शिंगा बघा.
दगडा काचा नसतील ना?
नाही नाही, पण बघतो सचिनदाने बोलतो या शेतान उतरायचं आहे, त्या शेतान का त्या शेतान उतरायचं बघ पहिले. हे बघ जो शेत आहे कपूरचं.
पेरला असेल तर ते नको.
नाही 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 त्याच्या नाही. हा इथं फक्त जराशे पुरं दगडा दादा. हा त्या साईडच्या या पेरले. मग इथल्या फक्त नीट उतरला पाहिजे. नाही घे तुला काय नाही, इथल्या उतरू का
उतरू कोपऱ्यात ना डायरेक्ट.
हा
मी कशाला येऊ तिकडं?
नाही नको, चप्पल घालून कसा चालायला जमन.
सोडू का?
भाऊ तुम्हाला तिकडे जायला लागेल पार.
कासरा लूज करा, तुमच्या इथून लूज करा आणि न्या त्याला तिकडं. चल
चल चल सोन्या, सोन्या ये, सोन्या ये, ये ये ये
चल चल लवकर.
आता सोडायला लागेल, कासरा सुटल.
सोन्या ये.
तुम्ही सोडा भाऊ, सोडा कासरा तुम्ही.
हे घे ना कासरा घेऊन उतर ना तू.
सो
चालायला नाही जमणार दादा, असे आहे तुम्ही सर.
उतरू का मी?
या साईडून घेऊ का? माझा विचार होता असा फिरवला असता, तसा घेऊ का?
फिरून घ्या असा.
चल सोन्या, सोन्या ये, ये सोन्या.
बांधावरनं चालतंय.
ये ये
नाही जा, माझी पॅन्ट एवढी वरती नाही.
ये ये
आलो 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 आलो.
हो.
ये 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 सोन्या
पुढे चल पुढे. नाही बहुत चिखल आहे रे. नाही हो, बरोबर बरोबर आहे.
अरे एक या फिरवले फक्त.
ये.
अंकित मग उतरतो खाली त्या शिकला.
तू कासरा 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 एकच.
राहू दे ना, तू बांधावर ना चालतो, बरोबर चालतो.
ये सोन्या ये ये इकडे इकडे.
चल ये चल.
असते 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 मित्रा.
इकडं
ये ये इकडे ये इकडे ये सोन्या.
बघ आता घेता बघा आता. बरोबर नाही, बरोबर आहे आता, बरोबर आहे.
सोन्या इकडे.
नाही नाही नको.
अरे तुम्ही
कवा चालशील
अरे कोण? अरे मी लय चालले शेता आमची.
दोन दिवस जा.
अजून थोडं पाहिजे होतं ना. हा
सोन्या ये.
तिकडून न्या सरळ.
तू थांब, खेच खेच त्याला खेच.
असं सरळ झालं ना तिथल्या कर करशा.
सोन्या ये सोन्या ये ये सोन्या.
तो त्या माझ्याकडे आणि येऊ
खेचून ठेव तिथे तिथे खेचून ठेव.
ते टाईट आहे. सोडा ना.
गप गप सोन्या थांब सोन्या थांब.
थांब जरा थांब.
चाला चाला दोघं बी हात दोघं नाही.
नाही सोडा तुम्ही.
कसा गरम माणूस आला ना.
अरे काय संकेत. सोन्या
चल चल पटापट.
जा जा तो न्याय.
काय येऊ दे.
चल बरं.
थांब थांब कासरा मार कासरा खेच खेच कासरा थांब.
खेच तिकडे तुझ्या बाजूला खेच.
भाई कारला जाम थकवला, मला वाटला बी नव्हता, अचानक भयानक झाला सगळा.
दोन मिनिटं घेऊ नको थांब. एक मिनिट थांब.
बरा आला, जाम बरा आला शब्द. हा त्या रश्मिता ताईमुळे झाला सर्व, कारण की त्यांच्याकडे बैल आहे ना, दहा पंधरा दिवस ताईने आणलेला आहे बैल. तर चालला दमून सोन्या घरी, घरी ना म्हणजे तर त्याला फिरवतील आणि गोट्यावर नेतील टावरीपर्यंत
दादा पुढे जाऊ शकता, त्याला साईड कुत्रा लक्ष
तुला घर. आणि आता मला आठव आठवण आत्ता आली की मम्मी त्यांना सांगायला पाहिजे होता आरतीचं ताट रेडी ठेव, कारण की थांब रे जरा, मस्त आरती बिरती केली असते. हे गाय गाय सगळा असं काय. परत एकदा अचानक भयानक सोन्या आले, नांगराला झोपायला घेतले. ह्याचं नाव काय आता? काय रे?
पाहिजे पाहिजे
पाहिजे पाहिजे सोबत सोन्या नांगराला झोपायला आणलं. नांगराला
ये उजवीला तू ये सोने ये सोने ये.
कृपया
सोन्याला डावीला झोपायला घेतले, डावीला.
बांधायला ना खाली.
बघा सोन्याची फॅन फॉलोइंग, कवरी जण आल्या, रात जण आल्या ना. स्वतः जयेशदादा पाटील पण आलेला आहे आणि त्यांची वाईफ सुद्धा आलेली आहे या साईडला. हे बघ असं बांधावा नाही, पायपावा बसलं, पायपावा. भाई सोन्या जाम पिसाले, करंट आले त्याला, करंट. भाई लाता बिता मारतं काही.
टाका टाका पुरा.
हे दादा दोन्ही घेऊन जा पुढं.
थांब हा सोन्या.
वासरू पुढे ये, वासरू पुढे ये.
वासरू घे.
पहिले घे पुढं. लांब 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 जाऊ, तेवढा नको जाऊ जाऊ.
नाही लागणार.
अजून तिथंच पेज आहे, तिथंच पेज आहे.
तू करायला पेच कर टाईट कर ना.
अरे तू करायला टाईट पेज करायला लागेल दादा माझे.
हा, आधी पेच टाका तू करायला.
हा तू करायला पेज टाक.
डेंजर आहे जितो आपला
जरा उभा राहा, उभा राहा, त्याला
मी हातावरून राहिले उभा.
सोन्याची. हा सोन्याची दिली का टाप? नाही तर राहू दे दादा.
थांबो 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 थांब, लूज कर.
काय ना तर
थांब थांब सोन्या कप, सोन्या कप.
साधू व्हिडिओ ग्राफर आहे आपला.
सोन्या दादा तुम्ही लूज सोडा पाहिजे. रात्र साईडचं लूज ठेवा. सोड त्याला, सोडलं तरी चालेल का? जास्त नको ना. झाले पाहिजे.
संकेत घ्या सांभाळा ती या लागेल.
मुस्ती बघाय ना डब्या द्यायची मुस्ती.
मुस्ती पकड मुस्ती.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, जाऊ खास लागते.
सोडू दे ना, सोडू दे, काय नाही होणार या.
बैल सोड पुढच्या.
नाही ना.
भैया
यो बोलत असेल आता तुमची बारी.
आणि त्याने केली शेती यार.
<laughs>
मी तर बारा वाजल्यापासून आले.
हा का कवा आणलेला बैल?
ते आम्ही दुसरे आणले दोन.
सोन्या असा असा ये सोन्या, सोन्या असा.
दादा लूज ठेव तू जरा. दादा पट्टा थोडा लूज करते का?
बैलाचा ना.
हा थांब, गल्याचा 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 ताण पडतं गल्याला.
बैलांना पट्ट टाकायला लागतो रे.
थांब.
त्याला किती बोललेलो पाठीमागे बोलो बोलो इकडे. आम्ही घासावी नाही वाटलं तर वासरू आणले.
पावली पावली वगैरे लावला काय?
चल सोन्या, सोन्या चल, चल सोन्या.
नाही, आमची दुसरी आहे.
लोकांचा
या साईडला घे, संकेत इकडे घे, इकडे घे, इकडे घे, या बाजूला घे. चल पाहिजे सोन्या. चल पाहिजे. चल पाहिजे.
ए पाहिजे कासरा यूज कर ना, तो वास बैल बनवून आलो.
Sonya तिकडे घे, संकेत तिकडे घे.
कोण
Sonya
पायाला लागेल बैलाच्या.
काही समजून
बैल लूज सोड संकेत जरा.
संकेत लूज सोड.
चिक्याला कारला आता रुमपुरी आली वाटतं. आणि आता सचिनदाच्या नाव काय राहायचा चिक्या नाही याचा, सॉरी याचा फायजी, याचा फायजी ना तो चिक्या, फायजीला कारला ना चिक्याला बांधायला घेतले आता सचिन. चाला तिकडे काचा नसेल काचा तर पलाला पाहिजे समजे नाही इकडं.
चल सोन्या.
बाया आता फुल रग कारली आणि आता सोरला घेतले. ह्यो चिक्या सचिन शेठ म्हात्रे यांचा.
तो माहिती आहे मला शाळेजवळचा.
हे ब्रो.